नमस्कार, मी BTGore आणि BTGore यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. मी यावर्षी अद्रकाचं पीक घेतलेलं आहे आणि जे मी करतो ते तुम्हाला सांगतो. जे मला चांगले रिझल्ट मिळालेले आहे हे मी तुम्हाला कंटिन्युअस सांगत असतो. तर मित्रांनो, हे जे अद्रकाचं पीक आहे, ज्या प्लॉटमध्ये मी आता बसलेलो आहे तो आहे चार जूनचा, आज आहे सव्वीस सप्टेंबर. तुम्ही कॅल्क्युलेशन करा किती दिवसाचा माझा प्लॉट आहे. आणि या पद्धतीने आता याला फुटवे वगैरे सगळेचे सगळे झालेले आहेत. हे सगळे फुटवे तुम्हाला इथे दिसतात. अजूनही त्याला फुटवे चालू आहे. वाढ पण अतिशय चांगली आहे, एकदम हिरवीगार आहे. थोडीशी अळी आलेली आहे. अळीला मी आजच कीटकनाशक घेतलेलं आहे आणि ते मी कोणतं घेतलं हे पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी घेतलेला आहे मररोगासाठी. समोर तुम्हाला दिसत असेल इथं अद्रक नाहीये, इकडं पण अद्रक आहे, इकडं पण अद्रक आहे, इकडं पण अद्रक आहे, इकडं पण अद्रक आहे, पण समोर अद्रक नाहीये. इथे मररोग आलेला होता. एकवीस दिवसापूर्वी या ठिकाणी मररोग होता. मी मररोग आलेले सगळे बेट अद्रकचे काढून घेतले आणि त्या ठिकाणी मी सॅनिटाईज केलं. काही ठिकाणी मी एक प्रॉडक्ट वापरलं आणि काही ठिकाणी मी दुसरं प्रॉडक्ट वापरलं. दोघंही प्रॉडक्टचे नाव मी तुम्हाला सांगणार आहे. दोघांचेही अतिशय चांगले रिझल्ट मला मिळालेले आहेत. ते होतं सॅनिटायझर. पहिलं जे प्रॉडक्ट मी वापरलं, एका लिटर पाण्याला चार मिली Huwasan नावाचं प्रॉडक्ट आहे. रोम टेक्नॉलॉजीज नावाची बेल्जियमची कंपनी आहे. इम्पोर्टेड प्रॉडक्ट आहे. Hydrogen peroxide plus nano silver particle त्याच्यामध्ये आहेत आणि ते प्रॉडक्ट सॅनिटायझर म्हणून काम करतं. या ठिकाणी मी ते अद्रकाचे मेलेले बेट उपसून घेतले, काढून घेतले आणि नंतर तिथे पंधरा लिटर पाणी साठ मिली Huwasan त्याच्यामध्ये टाकून ड्रेंच केलं. मित्रांनो, एकवीस दिवसानंतर सुद्धा अजून हे अद्रक पिवळं पडलेलं नाही. इकडचं पण अद्रक पिवळं पडलं नाही, त्या सरीतलं पण अद्रक पिवळं पडलं नाही, या बाजूचं पण अद्रक पिवळं पडलं नाही आणि जी मर आलेली होती ती तिथंच थांबली. इथे त्याने जे काही चांगले आणि उपद्रव करणारे जीवाणू आणि बुरशी जेवढे मायक्रो ऑर्गॅनिझम होते सगळे मारून टाकलेले आहेत. त्याच्यानंतर मी त्याला मायक्रो ऑर्गॅनिझम ड्रीप वॉटर दिलेले आहेत आणि या ठिकाणी मी दिलेला आहे Root Cure पाचशे ग्रॅम प्रति एकर. ते पूर्ण एकराला टाकलं मी, कारण मायक्रो ऑर्गॅनिझम आहे, मला पूर्ण क्षेत्रामध्ये त्याला वाढवायचं आहे. या ठिकाणी मी मारलेले होते तिथं पण ते वाढणार आहेत. आणि एकदा हुवासांनी तुम्ही तिथलं सगळं मारलं, दुसऱ्या दिवशी जरी तुम्ही तिथं टाकलं तरी ते तिथं ग्रो होतं. जे काही चांगले मायक्रो ऑर्गॅनिझम, जसं मी Root Cure वापरलं पाचशे ग्रॅम प्रति एकर. हे फिशपा नावाची कंपनी आहे, त्याच्यामध्ये बायो पेस्टिसाइड्स आहेत जे मररोगा येणार नाही याच्यासाठी चांगले उपयुक्त बुरशी आणि जीवाणू त्याच्यातले वाढत असतात. तर ही पहिली ट्रीटमेंट हुवासानची मी केली. दुसरी जी ट्रीटमेंट मी केलेली आहे हे पण प्रोडक्ट इम्पोर्टेड आहे साऊथ आफ्रिकेवरनं, ज्या प्रोडक्टचं नाव आहे स्पोर किल. स्पोर किल नावाचं म्हणजे स्पोर म्हणजे बुरशीचं बी म्हणा, तर स्पोर्स त्याला मारणारं असं हे स्पोर किल नावाचं एक सॅनिटायझरच्या सेगमेंटमध्ये येणारं प्रोडक्ट आहे. आणि हे प्रोडक्ट सुद्धा मी एका लिटर पाण्याला एक एम एल घेतला आणि ज्या ज्या ठिकाणी मर होती त्या त्या ठिकाणी मी तिथे पंधरा लिटर पाणी टाकलेलं आहे. पूर्ण ड्रीप चालवल्यानंतर मी तिथं पंधरा लिटर पाणी टाकलं. जी काही ओल होती त्या ओलीमध्ये ते पूर्ण खाली गेलं आणि जिथपर्यंत अद्रकचे मुळं होते तिथपर्यंत मी ओलं केलं. तिथला सगळ्याच सगळा हानिकारक बॅक्टेरिया असतील, फंगस असेल, जो सॉफ्ट रॉट आलेला होता, हा सगळे जीवाणू तिथले मरून जातील, बुरशी मरून जातील. याच्यासाठी मी स्पोर किलचा वापर केलेला आहे. एका लिटर पाण्याला एक एम एल मी फक्त ते घेतलेलं आहे. तर या पद्धतीने दोन प्रोडक्ट मी सॅनिटायझर वापरलेले आहेत. आता जर अद्रकचे व्हिडिओ आपण जर बघितले आणि मर रोगाबद्दल लोक जे एकदम क्लेशदायक जे बोलतायत की मी अमुक केलं, मी तमुक केलं, कशानेच कंट्रोल झाला नाही, माझे हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, आपली ही जी माती आहे ही माती जिवंत आहे. याच्यामध्ये जिवंत बुरशी आणि जीवाणू ऑलरेडी आहेत, जे उपयुक्त आपल्या पिकांना असतात, अन्नद्रव्य देण्यासाठी असतात, मुळांची वाढ करण्यासाठी असतात, हे सगळेचे सगळे आहेत. सगळ्या क्षेत्रामध्ये बुरशीनाशक किंवा हे जे मी हुवासान असेल किंवा जे स्पॉट ऍप्लिकेशनसाठी मी वापरलेलं स्पोरकिल असेल, याचा पूर्ण क्षेत्रामध्ये वापर करू नका. ही जखम झालेली आहे, त्या जखमेला फक्त मी मलम लावतोय, ती कुठं दुसरीकडे पसरणार नाही. त्याच्यासाठी नवीन स्पॉट दिसला, नवीन स्पॉटवरती पुन्हा तुम्हाला ऍप्लिकेशन करायचं आहे. आता बेण्यातनं पण मर रोग येतो किंवा ह्या क्षेत्रामध्ये मी पहिले डाळिंबाची बाजूची बाग होती माझी, जे काही मेलेले झाडं असतील, सडलेले फळं असतील किंवा कांदा माझा इथं व्हायचा तर कांद्यात चाळीमध्ये जे काही कांदा सडलेला आहे या क्षेत्रामध्ये आणून मी टाकत राहायचो आणि तिथं त्याचा इनॉक्लम असेल, ती बुरशी तिथं वाढलेली असेल, त्याच्यामुळे काही स्पॉट माझ्या ह्या पूर्ण क्षेत्रामध्ये मला मिळाले, पण मी त्याला जागेवरती अरेस्ट केलेला आहे. बाकी पूर्ण क्षेत्रामध्ये मी आतापर्यंत जमिनीत एकही केमिकल टाकलेलं नाहीये. एवढे बुरशीनाशक लोक टाकतायत. मला एकच गोष्ट सांगा, बुरशीनाशक हे प्रत्येक लिटर पाण्यात त्याचा डोस किती आहे त्यानुसार त्या बुरशीला मारतायत आणि तुम्ही टाकताना त्रेचाळीस हजार पाचशे साठ स्क्वेअर फीट एरियामध्ये अर्धा किलो, एक किलो, एक लिटर आणि दोन लिटर टाकून काय होणार आहे? अरे हजारो लिटर पाणी आपलं एका तासामध्ये त्या क्षेत्रात जातंय, तेवढ्या त्याच्यातनं एवढं डायल्यूट होतंय, ते फक्त तुमच्या जमिनीतले जे हानिकारक आहेत त्याला ते मारतील.
म्हणून सांगतो मी तुम्हाला, स्पॉट ऍप्लिकेशन करा, पूर्ण जमिनीत टाकू नका, स्पॉट ऍप्लिकेशन करा, तुम्हाला चांगले रिझल्ट मिळतील. मी हे जे दोन टाकले हे फक्त सॅनिटायझर आहे, हे काही क्षण फक्त तुमच्या जमिनीमध्ये राहतात, त्याच्यानंतर ते पाणी होऊन जात आहे त्याचं, त्याच्यामुळे ते पुढे नंतर तुमच्या जमिनीला ते हानिकारक नाहीये. तुम्ही जे दुसऱ्या दिवशी तिथं मायक्रो ऑर्गॅनिझम, जसं मी Root Cure सोडलं फिशपा कंपनीचं, ते सोडल्यानंतर ते तिथं वाढणार आहे, त्याला ते हानिकारक नाहीये. म्हणून मी सॅनिटायझरचा वापर केला आणि आज मी तुम्हाला सांगू शकतो की माझी मर वाढलेली नाहीये. जे काही स्पॉट माझे इथं होते तेवढे स्पॉट आहेत. नवीन स्पॉट आला की मी तीच ट्रीटमेंट करतोय, त्याच्यानंतर मी वाढू देत नाही. आणि आपल्याला हा मर रोग फक्त ऑक्टोबर हीट जाईपर्यंतच कंट्रोल करायचा. ऑक्टोबर हीट गेल्यानंतर तो मर रोग तसाही वाढणार नाहीये. आणखी एक मर रोगातली एक ट्रीटमेंट मला तुम्हाला सजेस्ट करायची आहे. इथं तुम्हाला मी मका लावलेली दिसते, आता छोटी मका आहे ही, तर मका लावायची ही माझी डाळिंबातली प्रॅक्टिस आहे. ज्या ठिकाणी डाळिंबात झाड मेलं त्याच्या बाजूला मी मका लावतो, प्रचंड मका लावतो, नऊ नऊ इंचावरती अशी खूप दाट मका लावतो, सगळ्या सगळ्या तिथे एक पेंडी मका तयार होईल अशा पद्धतीची पूर्ण एका ठिकाणी पंचवीस तीस चाळीस मक्याचे झाडं असतात एका झाडाच्या बाजूला. तर मक्याने होतं काय, मक्याच्या मुळावरती वॅम, ज्याला आपण व्हॅसिक्युलर अर्बस्क्युलर मायकोरायझा, मायकोरायझा तुम्हाला एंडोमायकोरायझा असेल किंवा एक्टोमायकोरायझा असेल, आतमध्ये जाणारी किंवा बाहेर वाढणारी, अशा दोन प्रकारच्या मायकोरायझा मिळतात. ह्या बाजारामध्ये मिळत आहेत. अरे पण ह्या आपल्या जमिनीमध्ये आहे किंवा तुम्ही जमिनीमध्ये सोडल्यानंतर त्याला वाढण्यासाठी सगळ्यात चांगलं मूळ कोणाचं आहे, तो मक्याचं आहे. म्हणून मी इथं मका लावली. ही माझी डाळिंबातली प्रॅक्टिस मी इथं केलेली आहे. मला माहिती नाही याचे रिझल्ट कसे येतील, पण मला एवढं माहिती आहे की मक्याच्या मुळावरती वॅम, व्हॅसिक्युलर अर्बस्क्युलर मायकोरायझा ही खूप वाढते, जी तुमच्या जमिनीमध्ये आहे. मक्याचं मूळ तिला मिळालं, ती मक्याच्या मुळावरती आणि मक्याच्या मुळामध्ये प्रचंड वाढते आणि हळूहळू ती जर तुमच्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी वाढली तर तिथं कोणतीही हानिकारक बुरशी आणि जीवाणू वाढू देत नाही आणि याचं पुन्हा प्रोटेक्शन करत असते. सॅनिटायझरने आपण लगेच ते त्याला थांबवून टाकलेलं आहे, पण त्याच्यानंतर नॅचरल वेने जर आपल्याला त्याला कंट्रोल करायचं असेल तर ही मका तुम्हाला लावायची आहे आणि ही मका लावा, त्या मक्यावरती व्यायाम वाढेल आणि तिथं पुन्हा एकदम चांगलं वातावरण जमिनीमध्ये तयार होईल आणि जे काही पाणी आपलं जात आहे, जे काही खतं आपले जात आहेत, त्याच्यात आपल्याला मका पण मिळणार आहे, कणसं पण मिळणार आहे, गाईला चारा पण मिळणार आहे. तर त्या पद्धतीने जर आपण केलं तर शंभर टक्के उत्पादन पण त्या मक्याचं थोडंफार आपल्याला जागा खाली, इथं अद्रक नाही लावू शकत आहे आपण आता, कारण हे अद्रक पुढे गेलंय, ते अद्रक मागे राहणार आहे, पण मक्याचं शंभर टक्के आपल्याला त्याच्यातनं उत्पादन मिळणार आहे. गाईला चारा असेल, आपल्याला खायला कणसं असतील किंवा त्याच्यातून दाणे पण आपल्याला होऊ शकतात. तो अँगल नंतरचा, फक्त मररोग अरेस्ट करण्यासाठी वॅम, व्हॅसिक्युलर अर्बस्क्युलर मायकोरायझा आपल्याला पाहिजे. ती आपल्या जमिनीत आपल्याला कुठं जर वाढवायची असेल तर ती मक्यावरती वाढते, त्याला तिथं लावायचं आहे. अशा पद्धतीने मररोग तुम्हाला मॅनेज करायचा आहे. आणि बायोलॉजिकलचा वापर करा. मग बायोलॉजिकलमध्ये मी तुम्हाला दोन प्रोडक्ट सांगेल. एक तर मी जे वापरलेलं आहे अद्रकमध्ये Root Cure नावाचं फिशपा कंपनीचं पाचशे ग्रॅम आहे. आणि दुसरं एक प्रोडक्ट मी तुम्हाला रिकमेंड करेल की लान्स प्रो नावाचं प्रोडक्ट आहे, Lance Pro Soil हे एक प्रोडक्ट आहे जे महिका बायोलॉजिकल्सचं आहे, जे डाळिंबामध्ये आम्ही बऱ्यापैकी रोगासाठी किंवा अमावस्या पौर्णिमेच्या फॉर्म्युलामध्ये मी त्याला कंटिन्युअस वापरत राहतो. तर Lance Pro Soil जे आहे त्याचाही वापर तुम्ही अद्रकमध्ये पण करू शकता. असे दोन प्रोडक्ट एकदम चांगले आहेत, सगळ्या प्रकारचे बायोपेस्टिसाइड त्याच्यामध्ये आहेत आणि ते आल्यानंतर हे बघा बायोलॉजिकल काम करत नाहीये, येऊ नये याच्यासाठी कंटिन्युअस तुम्हाला ते अमावस्या आणि पौर्णिमेचा जो माझा फॉर्म्युला आहे त्याला कंटिन्युअस तुम्हाला चालू ठेवायचा आहे. आणि तो जर तुम्ही चालू ठेवला तर शंभर टक्के मररोग तुम्ही थांबवू शकता, जरी आलेला असेल तर तो थांबवू शकता, एवढं मी तुम्हाला सांगेल. तर अशा दोन्ही पद्धतीने करा, पण विनाकारण मग मेटॅलॅक्झिल टाका आणि कार्बनडिझम टाका आणि एम पंचेचाळीस सोडा आणि प्रोपिन एफ सोडा आणि सगळे सगळे लोकांचे जे चालू कार्यक्रम आहेत हे सगळे कार्यक्रम बंद करा, जमिनी नापीक करू नका. अद्रक याच वर्षीचं आहे आपलं, पुढच्या वर्षी आपल्याला दुसरं पीक घ्यायचं, त्या पिकासाठी उपयुक्त बुरशी आणि जीवाणू आपल्या जमिनीमध्ये जिवंत राहिले पाहिजे. मातीला मारू नका, एवढी फक्त हात जोडून विनंती करतो. व्हिडिओ आवडला असेल तर लोकांना पाठवा, लाईक करा, चॅनल अजून पण सबस्क्राईब केलेला नसेल तर हात जोडून विनंती करतो. सातशे पेक्षा जास्त व्हिडिओ टाकलेले या चॅनलवरती तुमच्यासाठी, जे इथं मला सापडतंय ते मी तुम्हाला सांगतोय, ते करा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट त्याच्यातनं मिळणार आहे. आणि कमेंटमध्ये व्हिडिओ कसा वाटला ते पण तुम्हाला लिहून पाठवायचं आहे. Thank you so much शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, आळी कशी कंट्रोल करायची त्यावरती मी बोलणार आहे. Thank you, thank you, thank you.